पिलो, आता आपण आहे ना पोरगी पाहायला आलो तर व्यवस्थित बघून घे. काय काय म्हणतोय सुहास मी?
हम्म. उतरा.
दरवाजा लाव बाळा. आणि आता तुला सांगतोय, खूप पोरी पाहिल्यात, आता पोरगी बघायला आलो तर आता तरी हा कर. काय
ए दादा, तुझं आता लय झालं, मला वहिनी पाहिजे.
हा चला ना आपण पाहुणे सोबत बोलून एकदा.
हा चल.
आता बाद झालं, नोकरीला लागली, सगळं झालं, आता लग्न करून टाक. आता लय डोक्याची वाय, पोरग लग्नाला आले, पोरगी लग्नाला आली, त्यामुळे याचे बार कास्तान झालं.
फार वाळून चालून घे आता, जे ना मुलगा पसंत कर आणि लग्न करून घे एकदाच.
असं कसं कोणासोबत लग्न करायचं? मला आवडलं पाहिजे ना.
मग तू कर ना, दहा वर्षांनी करशील का?
अगं बाई, तू बाहेर निघलीस म्हणजे ह्या लेकराचं मला लागल ना कुठं तरी अजून बघायला.
अगं मग मुलगा तर चांगला भेटू दे ना.
किती पन्नास मुलं गेले तुला बघून, तुला दुनियाच्या आखरीत नोकरी लागली, जगाची राय तुझी एकटी शिकली, शिकून पस्तावा झालाय माझ्या डोक्याला.
इथं लग्नाचे टेन्शन पण मीच वाळून चालले, माझ्या नाही तुझ्या.
मग तू कर आधी लग्न, मला कशाला सांगतो?
लोक तोंडात शेण घालते आणि त्याने आतभर लग्न केलं, पोरगी ठेवून पोरात लग्न करतोय.
बरं येऊ द्या, हा मुलगा कसा आहे बघू द्या ना मला.
असे किती आले आणि किती गेले, नुसते अशीच म्हणते येऊन द्या मला बघून द्या.
मग तुमचं काय म्हणणं आहे, कोणासोबत लग्न करून निघून जाऊ का मी इथून?
कोणा संग नको, आम्ही चांगलंच बघत होतो, आम्ही वाईट बघणार कसे होतात.
हा चांगलेच बघता, पाहिले कसे बघताय तुम्ही?
मागलं ते पोरग होतं याच नगरचं, काय त्याला रोग आलता का? काय रोग आलता त्याला?
मग चांगलं होतं बॉडी.
तर कसं
मेडिकलचं दुकान होतं, सगळ्या
मग
आणि दिसत कसा होता तू?
गोष्टी होत.
मला शोभलं पाहिजे,
अरे मग कुठं तरी काहीतरी कमी असतं ना.
पण मला नकोय ना काहीच कमी, माझ्यासारखंच पाहिजे मुलगा पण मला.
हे अवघड आहे तिला तिला ते त्याच्या पुढे तिला सांगून सांगून डोकं खराब होते माझं.
हिच्यासारखा मुलगा कुठून बघायचा आपण?
हा तू नको लय बोलू,
आमच्या टायमाला आमचा बाप कुणा संग बी उभा केलं त्याच्या संग आम्ही लावून दिलं की आलो. आणि आता असल्या कार्ट्या निघल्या आता.
तुमचा काळ वेगळा.
अरे तिकडे जात कॅम्बा, तिकडे शिकत पोरांमध्ये नोकरी करत, तिकडे त्या पोरींचं ऐकून मला असंच नवरा पाहिजे, मला तसंच नवरा पाहिजे. तुला करायची की नाही का? तू कुठं आहे प्रेम कोणावर मला ती सांग.
अहो नाही नाना तसं, आता येऊ द्या ना पोरगा, बघू द्या मला कसं आहे.
मग मग आता ते बारा तेरा पोरं तो डायरेक्ट नकार दिलाय, मग करायचं लग्न करणार आहे का नेमकं? नेमकं एवढं सांग. नाही दरवेळेस ती पोरगा बोलायचं आम्ही दरवेळेस तो हाकून द्यायचं, दरवेळेस बोलायचं दरवेळेस हाकून द्यायचं.
मला लाज वाटायला लागली बाहेर सांगायची सुद्धा.
मग काय खर्च आमचं.
अरे लोक भाव त्यांनी बघत यांच्या दारात दररोज गाडी येते, दररोज मागायची, कुठंच जमाना पोरीचं.
बरं हा येऊ द्या, बघू द्या मला कसं आहे.
आणि आता जर तू नाही म्हणली ना तर तुला माहित का वाईट नाही, नाही डायरेक्ट यायचंच नाही घरी आमच्या तर.
मीच निघून जाईल. हा नाही येत मी, जाऊ द्या, येणारच नाही मी आता.
हा
अगं ह्या लेकराच्या तोंडाकडे तरी बघ ना.
ती अजून शाळा शिकती ना, कुठं लय मोठी झाली. आणि तो म्हातारा सावध चालला काय तू?
आता बारावी झाली आता मोठे आता.
आणि मग आता काय राहिले काय मला, परवा वाळून चाललो मी.
वाळून
चाललंय का? देईन का मला कोणी पोरगी नंतर म्हातारा झालं?
आ तुझ्यावर मोठा आहे ना ते लेकरू,
मग द्या ना करून त्याचं लग्न, मी कुठं काय म्हणते तुम्हाला?
ते म्हणतोय ना आधी बहिणीचं करतो.
हा मग थांब मग.
थांब मग जातो मी, माझ्या जातो मासनात गावरे
लय अति हुशार झाली तू नोकरीला लागून, माहिती तुला वाटतं मीच जुन्या चाकरीत नोकरीला लागली, बाकीच्या पोरी नोकरीत नाही करीत.
अहो लाज वाटायला लागली बाहेर कुणाला सांगायची.
झकमारी दहा लाख रुपये घालून शिकून पस्तावा आलाय. ती लग्नाला घातली असती, इकडे जायला असती ना, इकडे मराठी मीडियमला तरी जमलं असत.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणणं काहीच नाही. आता ही पोरग येईल ना, नाही कसं असू लग्न करायचं, हा करायचं लग्न.
काय कसं असं कसं असलं तरी करू मी लग्नाच्या सोबत.
हा करायचं.
मग शिकलेला उपयोग काय माझा मग?
काय तू शिकले अशी कोणची कलेक्टर झाली तू?
काय बोलताय मला काही समजत नाही.
अरे लाख रुपये पगार म्हणजे काय इकडे काय लय झाला काय?
अगं बाबा तुला पगार आहे ना, तुला कामापुरतं शिक्षण शिकवलंय ना, तुला नोकरी आहे ना, सांगायला तर येते. पोरगा आलं तर त्याला सांगता येईल पोरीला नोकरी आहे, कामापुरता पगार येतोय.
मग
हा
देतो करून.
अगं आई पण तिला तिच्या तोला मोलाचं पाहिजे असतं.
देईन का ठोळ्या कधी मध्ये बोलली तर
मग हे असं देईल का नाही तू?
अबे चिमणी
तिला तोला मोलाचा बघायचा आहे, थोबाड वाहनाची थोडीफार अक्कल आहे की नाही वार्षिक? तिला तोंड मारायला निघाली, मुंडकं दाबू काय तो जरशी.
तिथं तिथं शिकली काय? तुला बी तोला मुलाच पाहिजे काय? हिला बी शिकवायचं नाही तुला आजपासून शाळा पण.
आजपासून ही शाळा बंद करून टाक.
नाही
हा बंद करा.
बाहेर बारावी झाली याची, हिला घरी ठेवणार, ही बी परत आहे ना सात आठ वर्ष ताप देईन.
मग तर मी बी लटकर मग आहे
नाही तवर तू म्हाताराच झाला म्हणून समजायचं, तो विषय संपला याचा.
नाही नाही नाही,
कार्यक्रमच झाला ना. घ्या भाऊ उरकून लवकर.
अरे लोक मला काल सकाळी पाराव गेलो, जमलं पुरीचं, मी म्हणलं नाही राव, अरे किती पाहुणे आहेत.
लोकांना म्हणा तुम्ही तुमच्या घरचं बघा, आमच्या घराचं नको बघू म्हणा. त्यांच्या त्यांच्या घर तुमच्या पोरी काय करते ते बघा.
असे आडमुठ्यावाने लेकरं बोलत आहेत ना, असं वाटतं की
लफडं तर नाही करून बसले ना मी घरात.
लोक
आम्ही म्हणतो तुला लफडे केले म्हणून,
खाली खाली तोंड वाजवा. हा
नका भनभन करू तुम्ही.
बोलणार लोक बोलत होते.
पण लफडे नाही केले, पण मुजरपणा बी नको करू जरशी, कर ना एखादं कुठं तरी.
काय केलंय मी? काय केलं असं? माझ्या मनाचं तर भेटू दे, मी करू ना लग्न.
आधी पोरग शेतकरी करशील का लग्न?
शेती आहे चांगली, घर आहे त्याचं चांगलं नगर मध्ये. हा
आणि शेती दुसरं काय करतो?
दुसरं काय करतो, आता त्याच्या घरी गेलो तर आम्ही फार तापसाले बघायला
आता हे पाहुण्याने ठेपा आणलाय, गाडी
गाडी दुसरी
आले का?
आली
तू नको मध्ये मध्ये
अच्छा तुझा आतमध्ये पळ, जा तुम्ही आतमध्ये जा.
जा
दोघी बी जाग्यामध्ये.
चालतं चालतं, आले आले, चला अक्षय. राम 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 राम, या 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 या
या या या बाई या.
राम राम राम.
या या दादा या.
ये
राम राम.
बस आपलं, बस इथं बस
ये.
ये, ये.
बसा. अक्षय इकडे सरक बसा, सरका ना इकडेच, इकडेच त्याला जागा द्या
बस बस
बस घे, ये इकडून ये. आह.
बस. कस काय आला प्रवास?
एकदम मस्त.
आमच्याकडे थोडं रस्ते इकडे थोडासा रस्ता खराब आहे.
हा आहे थोडा जरा खराबच आहे.
पाऊस पाणी
हा, पाऊस झाला होतोय दररोज, आता काय का बरं?
आम्हाला पाऊसच व्हायना राव, लय नॉर्मल पाऊस आहे आम्हाला, आम्हाला मानावा असं पाऊसच व्हायना.
बरोबर नाही.
असं नाही, आमच्या इकडे चांगला पाऊस आहे एकदम.
तुम्हाला पाणी पण चांगलं असेल ना, तुम्हाला कॅनलचं पाणी म्हणलं तुम्हाला काय पाऊस आला नाही आला तुम्हाला काय फरक पडला.
हो हो.
हा, आता रोटेशन येऊन गेलंय.
हे ही कोण मुलगी, हे मुलगा,
ही माझी मुलगी. हा यो मुलगा, हा
बरं आहे बरं आहे बरं आहे. बाकी काय मग अजून?
बाकी मजेत एकदम. आता तुम्ही अरे नाही नाही, आलतो ते मध्ये ट्रॅफिक जाम झालं, तिथं अर्धा पाऊण तास गेला आमचा.
आम्ही लय वेळची वाट बघत होतो, एक दीड तास झालाय म्हणलं आता येते मग येते. हा का? बरं बरं बरं.
हो.
हे आमचं मुला मुलगा आहे आणि दोन मुली आहेत.
अरे वा.
एक एक आता बारावीला आहे आणि एक आता जी बघायला आली तुम्ही ती एक आहे.
हा हा हा. अच्छा, म्हणजे दोन मुली एक मुलगा.
दोन मुली एक मुलगा.
हा हा. बरं.
हा बोलितो ना.
हा, मी तीच म्हणत होतो की जास्त टाइमपास करण्यापेक्षा
नाही बोलितो. अय पूजा
हा, पावसा पाण्यात
मुलीला हा.
बस खाली बस.
नाही पोरगी आहे चांगली.
अशी बसाव इकडे इकडे तोंड कर.
हा.
हा कोण बसत आहे पुढं?
हम्म, सुहास, तूच बस बाळा पुढे.
तुम्ही
नाही नाही, बस बस बाळा, बस बस.
हा विचार, तू काय विचारायचं तुला आता काय आलाय अनिशा
आता काय प- पहिल्यासारखं काय राहिलं नाही आता.
काय राहिलंय आता?
बसा ना.
आता नवरे नवरदेव पटत आणि तिकडेच लग्न करतेत.
हो, नाही नाही, आहेत आम्ही, काय चुकलं तर आम्ही आहेत ना तुला सांगायला, तू काय टेन्शन घेतो?
अं, विचारू का?
हा, विचार ना बाळा.
अं, नाव काय तुझं?
पूजा.
अं, शिक्षण काय झालं?
इंजिनियर आहे.
जॉबला आहे का कुठं?
हो, पुण्यात आहे.
कुठं?
हिंजवडी म्हणून आहे, तिथे करते.
ब- पगार किती आहे?
एक लाख.
एक लाख रुपये. अं, अजून म्हणजे काय आवड, म्हणजे अजून जॉब सोडून काय आवडतं?
शेती बी ती आवडत तिला.
शेती आवडती का?
हम्म हम्म शेती आवडत.
नक्की?
हम्म हम्म जाते ती शेतीत आपलं नाही म्हणून ड्युटीवर आली ना शेती करते.
अजून?
अजून मला
स्वयंपाक पण भारी करते, काय विषय
अहो तिला सांगून द्या ना.
नाही. तिला ते शे तिला बोलता येत नाही, घाबरते ती तुम्हाला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
सुट्टीहून आली की इकडं
नाही पण तरी पण मी काय म्हणतो,
हा,
बरं बरं ठीक ठीक आहे ठीक
होऊन दे ना त्यांचं दोघांचं.
कारण तिला तिच्यासोबत मला संसार करायचा आहे ना, तुमच्या सोबत नाही करायचा.
बरं बरं ठीक
हो, विचारा ना मग.
हे बघा, आपली पन्नास एकर शेती आहे, गाया ढोरं भरपूर आहे, तुम्हाला काम करावं लागेल बरं का. मी म्हणत नाही जॉब करू नका असं अजिबात म्हणत नाही, पण जॉब करून तुम्हाला घरचं काम, शेती, शेण उचलावं लागन, दूध काढावं लागन, सगळे काम जमत असले तरच.
मला हा म्हणजे जॉब करून मी हे काम करायचे?
हा.
अच्छा, आणि तुम्ही काय करता?
अं, ना ना मी थोडं एकटं बोलतो हिच्यासोबत, मग सांगतो काय होतंय ते.
नाही, मग मला पण कळायला पाहिजे ना मुलगा काय करतो.
बरं बरं चालतंय मग बोला या तुम्ही.
आ, हे बघा, असं काही वेगळं नका वाटून देऊ, आम्ही चर्चा करतो वरती टेरेस आहे ना,
चालन चालन, मी काय म्हणतो,
आहे ना.
आम्ही बोलतो आणि मग सांगतो.
चालन चालन, मी काय म्हणतो, दोघं जावा तुम्ही, बोला निवांत.
हा,
कसं आहे, एक दोघांचे मन एकत्र येणं गरजेचं आहे,
हम्म.
नाही जाऊ दे ना, आपलं काय म्हणणं नाही.
बरोबर आहे का?
जाऊ का मग? चल.
जाऊ का?
हा
मी पण जाऊ का?
कशाला
बस. नाही नाही, तुम्ही तुम्ही
नको नको.
तू बस इथं.
या आणि जरा ज- हा, मी तर कसं आहे?
अरे जा तुझे तू. आणि चांगलं नीट नाटकं बोल.
ये ए, मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं. मला शेतकरी मुलगा नकोय. माझ्या बापाला जाऊन सांग पोरगी आवडली नाही म्हणून. आला तोंड घेऊन मला बघायला. लायक आहे का तुझी मला बघायला आला तू? रात्रंदिवस शेणा मातीत फिरतो, लोळतो त्याच्यामध्ये. आ मला मुलगा कसा पाहिजे? नोकरीवाला पाहिजे किंवा बिझनेसमॅन पाहिजे, म्हणजे मला सूट होईन तसा. तू कोणत्या अँगलनी मला सूट होतोय? आणि मला म्हणतोय नोकरी करून तुला घरातलं काम करावं लागन, शेतातलं काम करावं लागन. माय फूट, मी करन तुझं काम. खाली जाऊन सांग माझ्या बापाला पोरगी आवडली नाही म्हणून. आणि असा लुक आहे ना मला देऊ नको.
झालं बोलून तुझं? तुला असा किती पगार आहे का? एक लाख रुपये ना?
हा मग एक लाख पगार आहे मला.
एक लाखाचा चारा आहे ना आम्ही आमच्या म्हशीला खाऊ घालतोय महिन्याचा, माहितीये का? आणि तीन लाख रुपये ना गाड्याला वाटतो, गाड्याला पाच सहा गडी आहेत. आणि चालली घमंड दाखवायला. तुझ्यासारखी पोरगी ना माझ्या लायकीची पण नाहीये. आम्ही असे ड्रमनी फवरे नाही मारीत, ड्रोन असते ड्रोन डायरेक्ट. तुमचं काय सांगते तू? हा मला माहिती आहे ना नोकरीवाल्याचे काय हाल येत. तुमच्यासारख्या लोकांना आहे ना मुलांची फी भरायला पैसे नसतात. आमचे पोरं बघा दुबई, जपान, चीन, अमेरिकेला शिकतात. चालली आमच्या अवकात काढायला. तुमचे लोक रोज बघतो मी आमच्या बांधावर चक्रा मारतात बेस ॲग्री करून. आमचे पोरं शिकतात, कष्ट करतात, म्हशीचं शेण उचलतात आणि औषधाचे दुकान टाकतात. आणि तुमच्यासारखे पोरं आमच्या दुकानात कामाला असतात बारा हजार रुपये पगारांनी. आमची लायकी काढते होय? तुझी लायकी सुद्धा नाही माझ्यासोबत लग्न करायची. आणि तुमच्यासारखे लोकांसोबत मी लग्न पण करू शकत नाही. तू मला विसरून जा, तूच घरी सांग माझ्या आधी, कळालं का?
विसरून जायला तू माझ्या ध्यानात तर पाहिजे. चल.
चालली मला सांगायला.
अरे कवा गेले तू वर, कवर ये ना काय कळा ना.
हा ना, मी तेच विचार करतोय ना.
बरं चहा घेतो.
जरा बोलून घे त्यांना.
अरे वा वा वा.
चहा.
पोरगी
चहा कुणी तो केला का बाळा?
हा मग कोण करणार?
अरे वा.
अं, मला काय
ही बारकी आहे तिच्या.
हा हा.
म्हणायचंय, अं, तस काय नाही, जर त्यांचं प- पटापटी झालं तर लगेच करून टाकू,
हो मग तेच मी म्हणतोय, जर वकार पोराचा आला की आपण लगेच सुपारी फोडून टाकू इथं.
आहे का नाही?
हो.
नाही सुपारी नको, चार दोन पाहून काय
फोडून टाक ना सुपारी.
हा
काय म्हणते काय नाही देणं घेण्याचं.
हा विचारूच ना ते पण, देणं घेण्याचं पण विचारू.
पण ते येऊन दे ना, त्यांना बोलून दे ना.
दे नाही घेण्याला कसं आहे माहिती का, आता पुरीचा पगार तीच तुम्हाला लई आहे. काय आता मोकार लाख रुपये दर महिन्याला घरात येतील, काय अडचण,
हा हा हा.
लग्न करून देऊ बा असं जरा झकास मध्ये.
हो चालेल ना, जे काही संसार आता जे पा- हा बरोबर आहे.
नाही ते तर द्यावंच लागत, त्याचा काय विषय ते करावंच लागत.
कसं झालाय चहा?
नाही, लय भारी बनवला पि- पिलू.
आता ही कितवीला आहे?
ही आता बारावीला आहे.
बारावी झाली म्हणायचं.
हो.
अय्या आपण दोघी सेमच आहे. चला झाला चहा पिऊन?
हा चहा कप गोळा कर सगळ्यांच्या. हे आले का? आले आले आले, बरं झालं.
छान बनवला बरं का पिलू.
Thank you.
अ, उठा चला, चहा झाला पिऊन चला.
काय चाल
अरे दादा, काय
काय झालं?
काय?
झालं?
चल तू,
काय झालं दादा?
अहो पण अहो
अ पाहुणे अहो, काय झालं
मला नाही करायचं लग्न. अहो, उठा ना का तुम्ही काय मुक्कामाला आले की इथं?
अरे पण झालं काय सांगशील का नाही तू?
काय झालं दादा?
हा
मी सांगितलं ना मला लग्न नाही करायचं सोबत.
का?
मी सांगतो तुम्हाला नंतर.
मला पण नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
नाही मलाच नाही करायचं.
ए जा शांत, गपचूप निघा इथून.
अरे पण काय झालं?
बघितलं का बोल ना बघा ना तिचं.
अरे पण ते- मी काय म्हणतोय, वरती तुमचं काय बोलणं झालं नेमकं?
त्याचं बघितलं का बोलणं कसं बोलतोय मला?
ती सांगते मला मी ल- लाख रुपये पगार आहे आणि मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं आणि तुम्ही शेण उचलता आणि माती उचलता आणि लायकी काढली ती ना. हा
पाहुणा ह्याच्यासाठी बोलवलं का आम्हाला?
काय तुला अक्कल आहे काय बोलायची?
नाना त्याने पण माझी लायकी काढली.
आमची लायकी काढायची होती तुम्हाला?
काय लायकी काढी तू इथे?
विचारा ना त्याला.
हिला माहितीये का?
आपल्या घरीच येत नाही. तुला कळतं ना कुणाला बोलतीस तर?
मी कुठं काय त्याला बोलले जास्त?
तू त्याला नोकरीचा घमेंड दाखवला असेल. तुला माहिती आहे का तुझ्यासारखे आहेत ना एक एक लाखावले त्याच्याकडे दहा जण काम करतात.
आ ती म्हणती एक लाख रुपये पगार आहे. तिला सांगितलं मी आम्ही म्हशीला चारा खाऊ घालतो एक लाखाचा महिन्याला.
आणि तुझ्यासारखे आहेत ना तुझ्यासारखे आहेत, त्याच्याकडे कमीत कमी ना चार ते दहा लाख सहा लाख रुपये पगार वाटत तो महिन्याला लोकांची मजुरी.
नाना तुम्ही असं कसं बोलताय मला?
अरे पण तू त्याला म्हणली असेल ना मला लाख रुपये पगार आहे, काय म्हणली यादभर तुम्हाला?
ती म्हणे मला लाख रुपये पगार आहे आणि तुमची लायकी नाही माझ्यासोबत लग्न करायची.
तू आपली लायकी नाही त्याच्या बरोबर लग्न करायची.
जा.
मग तो मला कसं म्हणतोय मग तुला नोकरी करून अं, शेतातलं काम करावं लागल.
असं म्हणायचं काम असतं. कोणी नोकरी केलं शेण उचलायला त्याच्या घरी गडी येतो, तुला एवढं तरी कळायला पाहिजे ना.
हे बघा पाहुणे, आम्हाला पैशाची काय अजिबात कमी नाहीये. आम्हाला फक्त माणुसकी म्हणून आम्ही हे म्हटले का चांगले आहे, माणुसकी आहे गावात, अं, चांगलं त्यांना इज्जत आहे म्हणून आलतो.
जो तीन चार लाख रुपये लोकांना पगार वाटितो, शेतकरी शेतावर लोक काम करते त्यांना तो लाख लाख रुपये तू तुला शेण उचलायला लागेल का देव?
तर जाऊ द्या, आम्ही जातो.
बरं, तुमचे एक लाख रुपये नोकरीला मुलगी आहे ना, राहू द्या तुम्हाला. चला रे आपलं,
आणि नोकरीवाला बघा दोन लाखावाला. हा
चल
अ, थांबा ना. अ. काही तुमचं अक्कलच नाही हिला अजिबात.
नाना बाबा नका ना हाणू तिला.
दहा वेळा सांगितलं तिला मी लय वेळा, ही पोरग ती पोरग ती पोरग ती पोरग कवर पोरं बघायची.
काय कळतंय का काय?
छप्पर तोंडी हा?
मला मारून टाक, मला नाही करायचं लग्न सोबत.
आता एवढं मोठं चांगलं पोरग, अरे त्याच्या घरी लय लय आहे तुला, तू लायकी नाही त्याच्या घरी, तुझ्यापेक्षा नोकरीला दहा जण आहेत त्याच्या पुढे.
मग काय करू मी?
आता तू दिसायला चांगला आहे का तुला? आज कसा पाहिजे होता?
तू काहीतरी उद्धटपणे बोलला.
हे गप.
काय उद्धटाने बोललाय?
तिला कशाला तुम्ही तिच्यावर धाव धाव जाता?
अरे लय भारी दिसायला, तू सोडू नको स्थळ, पोरग बी सोडू नको. मग ऐक, अरे बोल ना मग तू तशी बोलली असं मला लाख रुपये पगार आहे ना आमक आहे तमक आहे, परत हसे तोंड घेऊन
मग तो बोलणं पाहिलं त्याचं कसं आहे?
दात काढू नको हा?
लग्न झाल्यावर सुधरत नाही.
जा पळ बघ त्याला पाहुणे तर काय करायची सांग पाटक्यास, मी थांबित
हा.
गाडीत बसायच्या अगोदर जा ना तोंडावर तोंड ये.
त्यांना.
नोकरीची घमंड दाखवतीये. तू गप्प बसत आहे.
चल, उघड दरवाजा.
जे करायचं तीच करून बसला. मागच्या वेळेस पण एवढे सोयरीक आणले, तिथं पण नाही नाही नाही. आणि आता इथं पण तुला जाताना सांगून गेलो होतो की पोरगी पास कर म्हणून, पण इथं पण तीच हे केलं.
या अशा पोरी सोबत लग्न करू का मी? हा?
अशा पोर
लग्न केलं असतं आणि महिन्यात ती पळून आली असती, मग काय केलं असतं?
आता मला काय माहिती वरती जाऊन तू काय बोलला तिच्या संग,
तिला फक्त पैसा लागतोय, माणूस की नाही तिला अजिबात. लायकी काढली आपली. तुम्ही असते ना, तू म्हणले असते पोरा तू तसंच आहे बिगर लग्नाचा, पण अशा पोरी सोबत लग्न नको करू.
काय बोलला असशील तू आडवा तिडवा काय तर बोलला असशील तिला.
मी बोललोच नाही, तिनं सुरू केला आधी.
चला बसा चला.
चला झालं झालं, नाही तर राहीन मी तसं काय नाही.
अ हिरो थांब, कुठं चालला? ठीक आहे, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. शेतकऱ्याची राणी बनून राहील. आणि सॉरी तुला जास्त काही बोलले असेल तर.
बस का तात्या, आता काय कमी आता आता का अजून काय पाहिजे?
नाही चालन चालन चालन. बरं मी काय म्हणतो, सुपारीच फोडून टाकू आता डायरेक्ट.
नाही आता त्यांची दोघांची तयारी असली तर काय अडचण नाही.
नाही हो, नाही तर मग डायरेक्ट लगेच बाज्याच उडून देऊ लगेच. काय म्हणायचंय?
चला चला घरात.
हा चला
चला घरात, चला घरात, चला.
ठीक आहे.
काय अडचण नाही ना?
हा.
बरं आपलं चला घरात, अजून एकदा तुम्ही ठरवा दोघ जण.
चला हो.
बोला तुम्हाला काय बोलायची. चला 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 या घरात या आता. आता नका नाराज होऊ, चला.
हे बघ, तुला मनापासून आवडत जर असेल ना तरच हो म्हण. म्हणजे अं, घरचे म्हणतात म्हणून तू हा म्हणू नको मला. तू अजून पण विचार कर. हे बघ, अजून पण विचार कर. तुला जर खरंच मनापासून आवडत असेल ना मी, तरच हो म्हण. नाहीतर घरचे म्हणतात म्हणून माझ्यासोबत लग्न नको करू तू.
नाही तसं काही नाहीये. आवडलं मला तू, तू माझ्यासारखाच आहे.
हं. आणि हे बघ, तू जॉब कर, मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुला घरी थोडं लक्ष द्यावं लागेल बरं का. म्हणजे शेती, तू शेती नको करू, पण जे गडी आहेत ना, जे अं, म्हणजे महिला येतात खुरपायला वगैरे, थोडस तुला बघावं लागेल. जमल ना?
ठीक आहे. हां, सॉरी तुला जास्त बोलले ना मी मगाशी.
हं. ठीक आहे ना, मी समजू शकतो.
हं.
मग करायचं का लग्न आपण?
हो.
खरंच? चल, घरच्यांना हो म्हणून सांगू.